नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण या ठिकाणी दुधी भोपळ्याच्या सालीपासून काय बनणार आहे रेसिपी ती नक्की पहा, काय पदार्थ बनतो आहे तो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी मी दुधी भोपळ्याची सालं घेतलेली आहेत, ती आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यात त्याला टाकून घेणार आहोत. तर त्यासाठी काय काय लागणार आहे पहा. कोथिंबीर घेतलेली आहे, हिरव्या मिरच्या, लसूण, धने, तीळ भाजून घेतलेले आहेत. हे पहा, आता आपण हे सर्व यामध्ये टाकणार आहोत. एकदम चवीलासुद्धा खूप छान लागते. तीळ आपल्याला भाजूनच घ्यायचे आहेत. धन्याची पावडर असेल तरी चालेल, अख्खे धने टाकले तरी सगळं चालणार आहेत. तर या ठिकाणी मिरच्या तोडून टाकते मी, कढीपत्ता घालणार आहे थोडा. आणि व्हिडिओला तुम्ही लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. आता आपण यामध्ये मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे आणि यामध्ये जिरं घातलेलं आहे थोडंसं आणि शेंगदाणेसुद्धा भाजून घेतलेले आहेत थोडेसे. आता आपण हे मिक्सरला बारीक असं वाटून घेणार आहोत. पाणी न घालता वाटून घेतले. पहा किती छान कलर आलेला आहे. खायलासुद्धा एकदम अप्रतिम लागते, तोंडी लावायला डाळ भाताबरोबर किंवा चपातीसोबत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.